आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा माझ्या यूट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. पेन्शनधारकांसाठी, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी, महत्त्वाची, अत्यंत आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. बऱ्याच दिवसापासून पेन्शनधारकांच्या, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या जुलै महिन्याच्या पेन्शन संदर्भात बरेच प्रश्न, बऱ्याच कमेंट आमच्या यूट्यूब चॅनलला प्राप्त होत होत्या आणि त्याच अनुषंगाने एक अत्यंत महत्त्वाची मोठी अपडेट देणारा आजचा हा संपूर्ण व्हिडिओ आहे. जुलै महिन्याच्या पेन्शन संदर्भात, कुटुंब निवृत्ती वेतना वेतनासंदर्भातली काय ती महत्त्वाची अपडेट आहे ती पाहण्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नियमित मिळत राहतील. बऱ्याच दिवसापासून जुलै महिन्याचं पेन्शन हे कधी मिळेल, कोणत्या तारखेला मिळेल या संदर्भातले बरेच प्रश्न, बऱ्याच कमेंट आमच्या यूट्यूब चॅनलला प्राप्त होत होत्या आणि त्याच अनुषंगानं महाराष्ट्र शासनाचा एक अत्यंत महत्त्वाचा आदेश काल चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झालेला आहे. जसं की आपण स्क्रीनवर पाहतात, अर्थसंकल्पीय अनुदान सन दोन हजार पंचवीस सव्वीस या विषयाच्या अनुषंगानं हा आदेश महाराष्ट्र शासनाचा काल निर्गमित झालेला आहे. मागणी क्रमांक एल दोन वीस त्रेपन्न या हेडखालील जिल्हा प्रशासन शून्य त्र्याण्णव, जिल्हा आस्थापना शून्य पाच, स्थानिक क्षेत्रातील योजना, महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियमान्वये जिल्हा परिषदांना आस्थापना अनुदाने शून्य पाच शून्य तीन निवृत्तीवेतन दायित्व अनिवार्य, दत्तमत वीस त्रेपन्न शून्य सात बहात्तर या हेडखालील अनुदान काल आता उ- उपलब्ध झालेलं आहे. बऱ्याच वेळा अनुदान उपलब्ध नसल्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन असतील किंवा पेन्शनधारकांचे कुटुंब निवृत्ती वेतनधारकांचे पेन्शन असतील ते वेळेवर होत नाहीत. परंतु निश्चितच महाराष्ट्र विनियोजन अधि अधिवेग दोन हजार पंचवीसच्या अनुषंगानं आता राज्य शासनानं पेन्शनधारकांसाठी, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी, विशेष करून जिल्हा परिषदेअंतर्गत येणारे जे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आहेत, जे सेवानिवृत्त झालेले आहेत, जिल्हा परिषदेअंतर्गत येणारे जे पेन्शनधारक आहेत, कुटुंब निवृत्ती वेतनधारक आहेत, त्यांच्या आता पेन्शनसाठी, निवृत्ती वेतनासाठी, कुटुंब निवृत्ती वेतनासाठी आता राज्य शासनानं भरपूर निधी उपलब्ध करून दिलेला आहे. त्यामुळे निश्चितच जिल्हा परिषदेअंतर्गत येणारे जे कोणते सरकारी कर्मचारी असतील किंवा जे कोणते जिल्हा परिषदेचे सेवानिवृत्त झालेले कर्मचारी, कुटुंब निवृत्ती वेतनधारक असेल, त्यांना निश्चितच जुलै महिन्याचं पेन्शन वेळेवर होण्याचा मार्ग निश्चितच या आदेशामुळे मोकळा होणार आहे. राज्यातील सर्व जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे हे अनुदान आता उपलब्ध करून दिलेलं आहे. जसं की आपण स्क्रीनवर पाहू शकता, ठाणे, रायगड, रत्नागिरी सर्व जिल्ह्यांसाठी हे भरपूर अनुदान आता राज्य शासनानं उपलब्ध करून दिलेलं आहे. त्यामुळे निश्चितच येत्या काळात म्हणजे वेळेवर जुलै महिन्याचं पेन्शन, कुटुंब निवृत्ती वेतन मिळण्याचा मार्ग निश्चितच या जिल्हा परिषदेअंतर्गत येणाऱ्या सर्व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांचा होणार आहे असं आपल्याला म्हणता येणार आहे. रोज नवीन असेच महत्त्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.